गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri. तुम्हाला महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. असेच आनंदात राहावा, पुढे असंच चालत राहावा एकदम. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे चॅनल पुढे पुढे करत जावा. तुम्हाला मी दाखवतो, माझ्या पण घरी मी सजवलेलं आहे. महाशिवरात्र आहे, त्याच्यामुळे मी बघा मंदिर कसं सजवलं आहे आज. तर मित्रांनो, आपण पुढे पण जायचं आहे. महाशिवरात्री जेवढ्या व्हिडिओ भेटतील तेवढ्या आपण काढू. चला, बाय. आता बघू शकता, मी आलो होतो सेल कॉलनीमध्ये आणि आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने बघा भाविका दर्शन करायला आलेले आहेत. आणि बघा इथं बघू शकता, इथे एवढी लाईन लावलेली आहे. तर आपल्याला पण जायचं होतं बाहेर, पण आपण शूट करायची होती व्हिडिओ. ओम साईराम, ओम साईराम. बाकी मजेत? हो मित्रांनो, आता बघू शकता, मी आता तुम्हाला दाखवतो. तर इकडे प्रसाद पण ठेवलेला आहे, जे भाविकांना ज्या पाया पडून आले की त्यांना ते प्रसाद देण्यात येत आहे. तसं मित्रांनो, बघू शकता इथे प्रसाद म्हणून बघा इथे. आणि दरवर्षी इथं असतो महाशिवरात्रीचा. घेत आहे?
नाही नाही, उपास नाही.
चालते ना उपवासाला?
नाही नाही.
नाही ना, मी पण हार घेतलाय. एक मिनिटाचा कुणा तरी देऊ. हो, हे घ्या जरा, माझा उपवास आहे. बघू शकता, इकडे पण असं छोट्या छोट्या म्हणजे एरियामध्ये महाशिवरात्र साजरा करतायत. मोठा सण आहे सा महाशिवरात्रीचा. तुम्ही बघू शकता इकडे, बघू शकता इकडे. हे बघा, पोरं बसलेत आणि महाशिवरात्रीचं प्रोग्राम आहेत आणि इकडे प्रसाद केलेला आहे. बघू शकता वेफर, ज्यांचा ज्यांचा उपवास असेल ना त्यांना दूध, केळी असं ठेवलेलं आहे. तो मित्रांनो, चला आपण पुढे पण व्हिडिओ आहेत, आपण पुढे पण बोलूया. चला, बाय. बघू शकता इथे आज इथे पण मी तिथे शूट केली आहेत आणि इथे पण शूट करतो, कारण आपल्या एरियामध्ये आज पण महाशिवरात्रीचंच आहे. मी मंदिर मागच्या पण दाखवलेली होती, पण तरी पण मी इथून एक शूट करतो मी. त्या आपल्या एरियातल्या दुर्गा माता मंदिरच आहे आणि लय वर्षापासून आहे. बघू शकता इकडे तुम्हाला दाखवतो.
आणि पूजा पण जोरात चालू आहे. मित्रांनो, बघू शकता, शंकर भगवान मूर्ती ठेवली आहे इकडे आणि बघा इथे आणि ते पिंड ठेवलेली आहे. पिंडीला दूध वाहून आणि पूजा करून सगळे भक्त बघू शकता इकडे. चला, आता आपण पाया पडून निघालो. आता आता पुढे जाऊया. चला, भेटूया, बाय. आपलं हे मंदिर आहे, भुलेश्वरचं मंदिर आहे. इथे पण गर्दी बघा भाविकांची किती लागलेली आहे. मी पुढे आतमध्ये दाखवतो तुम्हाला. महाशिवरात्रीचं बोर्ड लागलेलं आहे इथे. भुलेश्वर मंदिर आहे आपलं, लय जुनं मंदिर आहे हे. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने कार्यक्रम. हा बघा चिंटू बघा, हा इथे असतो, नेहमी खेळतो, नेहमी नेहमी. बघा, ए, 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 बघा पोते पोते गेला घरात. ए बघ, हे बघ, हे बघ. हो, यांची पण बनवतो. सो मित्रांनो, मी कधी इथं आलो ना तर थंड पाणी जरा पितो मडक्यातलं, बरं वाटतं. आणि वातावरण बघा इथं गार गार वाटते. ते आले तिथंच बसतो मी. बघू शकता, इकडे आम्ही चाललो आहे महाशिवरात्रीच्या मंदिरामध्ये. फुलं आहेत, बेलपत्र आहे, केवळ केवळ काय केवळ काटेवाला असं ते, आणि दूध आहे आणि फळे घेतलीत आणि अगरबत्ती. तर आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये जाऊन आम्ही सगळेजण जाणार आहे आम्ही. तर अर्धे लोक यायच्यात. चला मग. आम्ही निघालो मंदिरात जायला. काय बोलते तू? काय आला? तर मित्रांनो, आपण पोचते आता मंदिरामध्ये. आता मंदिरात जाऊया. आता लाईन कमीच आहे वाटतं. बघा इथं लायटिंग केली आहे, मी दाखवतो लायटिंग.
कुठं आला बोल? मंदिरात आहे? मंदिरात कोणाबरोबर आलास तू? दादाबरोबर आलाय? दादाबरोबर आलाय? कशाने घेऊन आला दादा? तर मित्रांनो, बघू शकता आम्ही किती लाईनला होतो आणि आता लाईन बघा किती झाली, एवढी वाढली लाईन. आम्ही इथं होतो, आता लाईन एवढी वाढली आहे बघा. हर हर भोले नमः शिवाय. तर मित्रांनो, आम्ही मंदिरात पोहोचतोय आता. दर्शन बिर्शन आम्ही घेऊया. बघू शकता आम्ही आता दर्शन घ्यायला झालं का ना आपण दर्शन. तर मित्रांनो, आपण पोहोचलो आतमध्ये. बघू शकता इकडे, बघू शकता इकडे महाशिवरात्रीचा बघा इकडे.
चला लवकर आवरा. पिशवी खाली करून आणायची. दीपाकडे द्या. हे दीपाकडे नेऊन ठेवायचं आणि पिशवी खाली करून आणायची.
चला
तुम्ही लाईनला एवढा वेळ.
तर मित्रांनो, आपलं दर्शन आतमध्ये झालेलं आहे. आता नंदी देवाचं दर्शन घ्यायचं आहे. पाय पडते ते, पाय पड, पाय पड. हा हा, तसंच लाव ना. शिवशंकर शंभो, हे देवा परमेश्वरा. चलो, आता आम्ही बसलोय, पण बसलाय तर पाय पूजा कर, पाय कर, पाय जोड, हात जोड, हात जोड, हात जोडा. हा मित्रांनो, आता आम्ही पाया पडणार आहे. आता आम्ही बसलोय जरा मंदिरामध्ये 5-10 मिनटं.
राम मंदिर आहे. वाजली घंटी, तू वाजवला घंटा. तर मित्रांनो, आपण आता राम मंदिरमध्ये आलो आहे. आता तिकडे गेलो होतो, आता राम मंदिर आहे, तिथे पण पाया पडूया आपण. चला या. बाबा, इथनं एंट्री आहे. मागच्या वेळी दाखवलेले रामनवमीमध्ये, पण आता पण तुम्हाला दाखवतो, माझ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो. आहे गावदेवी माता मंदिर आहे, तिथे पण आम्ही चाललोय. जय बजरंगबली, पवनपुत्र हनुमान की जय. चला, आता आपण आलो आहे हनुमानच्या मंदिरामध्ये. तिकडचे ते देवस्थान केले आपण, इकडेच आता राहिले एक फक्त. आता बजरंगबलींचं मंदिर आहे, तिथं आपण आता ते करून हे करूया. पाय पड, पप्पाला पाय पड. हां, पडा. तर मित्रांनो, आपण पाया पडून झालेलं आहे आपलं मंदिराच्या इथे. आता थोडी शूट झालेली आहे आपली. तर आता इकडे मंदिरमधनं आपण, त्या मंदिरामधनं आपण पाच मंदिर दाखवलेलेच आहे. तर पिंड आहे बघा, इकडे पण पिंड आहे बाहेर. झाड वाईज हे मोठं झाड आहे इथं. आणि हे मंदिर आहे एवढं, बघू शकता इकडे. हे दत्त मंदिर, विठ्ठल रखमाईचं मंदिर.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालंय. आता तर आम्ही निघाले आता घरी. बघा, इकडे पण आहेत सगळे आम्ही, मिसेस आहे, मुलगा आणि हो आमचा. तर आम्ही निघालो आता घरी जायला. चला. उपवासाचं बनवले बटाटे भाजी आणि चटणी बनवली होती. चटणी आहे उपवासाची, हे बघा. चला तर जेवूया. चला बघूया खाऊन उपवासाची. मित्रांनो, आता व्हिडिओ ज्यांना आवडले असेल तर त्यांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला, व्हिडिओ इथेच एंड करतो. शुभरात्र. चला.